तुम्ही पण या आज भेल खायला आमच्याकडे. एकदम कडकमध्ये भेल बनवायची आपल्याला. कणक्यात ट्रेनमध्ये कशी बनवतात तशी बनवूया जबरदस्तमध्ये. लिंबू पिळल्यावर एक वेगळा स्वाद आला त्याच्यात मस्त. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि सकाळ सकाळी आज ऊन नाही पडलंय, आज थोडं पावसाचं वातावरण आहे बघा, ढगाळ वातावरण आहे, थोडं ऊन पडलंय नाही. पाऊस कधी पण येऊ शकतो आज. आणि काल मस्तपैकी कडाक्याचं ऊन पडलं होतं आणि आज पाऊस वाटतोय. सकाळ सकाळी मस्तपैकी आज भेळ करूया. कोथिंबीर घेतो फ्रीजमधून. आताच म्हटलं ऊन नाही आणि आता कडाक्याचं ऊन आलंय बघा. म्हणायची खोटी फक्त 2 मिनिटापूर्वी इथं म्हटलं ऊन नाही आता, आणि आता ऊन जोरदार आलंय. मिरची कांदा कापून देते मम्मी, आणि इथं मी भेल करणार आहे मस्त एक याच्यात असा ढवळणार. दाखवतो तुम्हाला कशी करतो ती बघा तुम्ही फक्त. मिरची कापून झालेली आहे मस्त. इकडं आपण लिंबू वगैरे कांदा कोथिंबीर कापून रेडी केलेला आहे. आता याच्यात भेल करूया. आता कांदा बिंदा सगळं टाकून घेऊया मस्त की. त्याचबरोबर मिरची मिरची सगळं मिक्स करून घेऊया. आधी फरसाण वगैरे मिक्स करायचं आतमध्ये आपल्याला. आता फरसाण वगैरे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला आतमध्ये. तुम्ही पण या आज भेल खायला आमच्याकडे. भेल खाऊन झाल्यावर आपला व्हिडिओ गेलेला असेल चॅनलवरती. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहिलं ती बाहेर आली बारीक शेव. एकदम कडकमध्ये भेल बनवायची आपल्याला. सगळं मिक्स करून घ्या व्यवस्थित. कणक्यात ट्रेनमध्ये कशी बनवतात तशी बनवूया जबरदस्तमध्ये. कोकण रेल्वेत पण भेल खाण्याची एक वेगळीच मजा असते.
भेलचा धंदा करायचा.
तेच करूया आता, भेलचा धंदा टाकूया रेल्वेत.
दुसरं काय?
होय.
30 रुपये मिळतील एका भेलचे.
हा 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 हा
30 रुपये का 40 रुपये भेल आहे.
40 रुपये एक भेल, कितीच रुपये काय माहिती, 20 रुपये असायची
आता 20 रुपये गेला नाही काय?
काय मग.
आपली घरगुती भेळ तयार आहे, तर या तुम्ही सुद्धा खायला मस्त आहे की. आता रेटवूया रेटवूया, सकाळ सकाळी मस्त की भेळ खाऊया. सकाळी उठलो तर चहा पण नाही प्यायलो मी, काय जास्त आधी चहा पण पियत नाही, हा मेन विषय. तर भेळ खाऊया. लिंबू लिंबू आपलं पिळून झालेला आहे. मी आता खाऊन बघतो, चव घेतो. वा, भारी झाले रे. लिंबू पिळल्यावर एक वेगळा स्वाद आला त्याच्यात मस्त. तुम्ही सुद्धा अशा भेळ घरी बिरी करता काय अशी? म्हणजे मी कधी असा घरी असायचा म्हणजे भेळ वगैरे करत असतो, बाकी जास्त आपल्याला काय शौक नाही एवढं. आणि बाहेर विकत घेऊन खाण्यात आणि घरी बनवून खाण्यात एक वेगळीच मजा असते. विकत घेऊन काय सगळेच खात असतात, पण स्वतः घरात बनवून आपल्या सगळ्यांसाठी बनवायचे मस्त आणि खायचा वेगळा आनंद आहे. मस्त झालंय. भेळ बनवणं काही कठीण काम नसतं. कांदा लिंबू वगैरे कापला की झाला, टाकला, लाया आणायच्या, फरसाण असतं आपल्याकडे, टाकायचं, शेव टाकायची, रेटवायची, दणका द्यायचा मस्त. आता डायरेक्ट भेळ झाली की डायरेक्ट दुपारी जेवायचा 1:30-2 वाजता. कडाक्याचं ऊन पडलंय आणि <clears throat> जबरदस्त लागते ऊन, तरी पण मी छत्री घेऊन आहे. सांगता येते पावसाचा भरोसा नाही, कधी पाऊस येईल. तर तिथं वरती चाललोय म्हणून म्हटलं छत्रीच घेऊन जाऊया, उशीर होणार आहे घरी यायला थोडा. पाऊस आला तर करायचं काय, फुल तयारीत. चला. मगाशी कडाक्याचं ऊन पडलं होतं आणि आता बघा परत पाऊस धरलाय. तो बघा तिकडे, तो बघा कसलं वातावरण झालंय बघा समोर एकदम. तिकडे ऊन आहे, तिकडे पावसाचं वातावरण आहे सगळं. त्या साईडला तिकडे पण आहे. काय ढग वाटतायत बघा. पावसाचा काय धडबडा नाही, कधी पडेल कधी येईल काय सांगता येत नाही. काय छत्री घेऊनच आपण असतो काय यार नेहमी. तर बघा तिकडे पाऊस येणार आहे आता, जोरदार पडणारच आहे असं वाटतंय.
कोंबडा वरडतो इथे, कोंबडा वरड परड. अरे व्हिडिओ करतो तुझे, वरड मोठे. आता वरडत होता, आता हवा गेली वाटतं त्याची. वरड अरे भाई, वरड परत नाही, घाबरला आता, घाबरला घाबरला घाबरला. पाऊस आहे शेवटी. आता वरडला व्हायला मी पाठ फिरवली की वरडतो. आणि समोर त्याची वरडायची हिंमत नाही. अरे पावसा ये तरी आणि जा तरी. आणि आमचं कपडे सुकं घातले ते काढलं नाही तर आईस मला जो खाईल. चला, अर्ध कपडे काढून ठेवले इकडे बघा, अर्ध इकडे सुकाचं घातलेलं आहे. पाऊस कधी पण येऊ शकतो, पटकन काढून ठेवायचं, पटकन घालायचं. असं ऊन पाऊस असल्यामुळे कसं काढा काढला कपडे घाला काढा सगळं चालू आहे. जेवायला आपल्याकडे दोन दोन भाजी आहेत, दोन दोन मेनू आहेत भाजीचे. ही काय ही चवळीची भाजी आहे आणि ही हिरव्या वाटाण्याची आहे आणि भाकरी. तर जेवूया आता मस्त. ही रस्सेवाले आणि ही थोडी सुकी आहे. आजचा ब्लॉग जास्त शूट करता नाही आलाय, तर थोडक्यात छोटासाच झालाय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच घरी असल्यावरती काही ना काहीतरी घरगुती करून खाणे एक वेगळी मजा असते. तुम्ही सुद्धा ट्राय करता का असं काय, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, प्रतिक्रिया तुमच्या नक्कीच कळवा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.